नमस्कार मंडळी, कोकणातील स्वादिष्ट मेजवानी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सुकटवणी. कोकणातील असा एक पदार्थ ज्याला आम्ही सुकटवणी म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात? चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे आहेत बगीचा सुकटा, चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. हे आहे वांगं, बटाटा, सुकं भाजलेलं खोबरं, कांदा, त्यामध्ये आलं आणि लसूण घेतले आणि कोथिंबीर. याचा आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे. कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो, घरगुती लाल मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद आणि हे वाटलेलं वाटण. मी गरजेनुसार तेल घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी दोन चमचे घेतले. आता आपण ह्यात सगळ्यात आधी कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला की कांदा घालून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. मी एक टोमॅटो घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी थोडंच बनवते त्याच्यामुळे मी थोडं थोडं साहित्य घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. आता टोमॅटो परतून झाला आहे आपला. आता ह्यात आपले सगळे मसाले घालून घेऊया. हे बघा, मसाले छान तेलात परतून घेऊया. छान मस्त परतून झाले. आता ह्यात आपल्याला आपलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण पण छान परतून घेऊया. ह्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, ऑलरेडी आपण सगळं भाजून घेतले त्याच्यामुळे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची गरज नाही, त्याला आपोआप तेल सुटेल. हे बघा, तुम्ही बघू शकता, छान मस्त तेल सुटलं आहे. आता आपल्याला बगीचा सुकटा आणि तू वांगं घालायचं आहे, बटाटा घालायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा पण घालू शकता, खूप छान लागतं. आता माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी हेच दाखवते. हे बघा, असं परतून घेऊया. पाच मिनटं छान परतून घेऊया.
छान परतून झाले. आपण आपल्या गरजेनुसार पाणी घेऊ शकता. पातळ हवं असेल तर पातळ, घट्ट हवं असेल तर घट्ट. मी चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवते, त्याच्यामुळे थोडं घट्टसरच बनवणार आहे. याचा रस खूप छान लागतो, भाताबरोबर तर अप्रतिम लागतो. आता मे महिना आहे, सगळेजण पावसाळ्यासाठी सुक्या मच्छी घेऊन ठेवतील. पावसाळ्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे म्हणून मी दाखवते तुम्हाला. मीठ घालून घेऊया, छान परतून घेऊया. हे बघा, गरजेप्रमाणे पाणी घालून घेऊया. इतकं पाणी पुरेसे. हे बघा, आता दहा मिनटं झाकण लावून आपण शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनटात तयार होतं. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी कोकम घालायचं आहे. अगोदर घातलं तर बटाटा वांगं शिजत नाही व्यवस्थित. तुम्ही बघू शकता छान तरी आलेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया. तयार झालं आहे आपलं सुकटवणी. हे बघा, दिसते तुम्हाला तरी किती छान दिसते, खायला पण खूप छान लागतं. चला तर मग गरम गरम भाकरीबरोबर सर्व करूया. कशी वाटली माझी रेसिपी बघा, खाऊन बघा नक्की आणि मला नक्की. अशाच नवनवीन रेपी रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.